राज्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी या आठ जिल्ह्यांसह सोलापूर इथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून पावसाच्या आणि मदत कार्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष हानी झालेल्या ठिकाणी राहून काम करावं अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. मदत शिबिरांमध्ये जेवण, पाणी, आरोग्याच्या योग्य व्यवस्था राखाव्यात आणि जनावरांसाठी चारा पुरवावा तसंच आर्थिक मदतीचं नीट वाटप करावं अशा सूचनाही त्यांनी दिल्या. मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाकडून राज्यातल्या विविध भागातल्या धरणांच्या विसर्गस्थितीचा आढावा घेतला आणि स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधत आणि सतर्क राहून काम करण्याचे आदेश जलसंपदा विभागाला दिले. यामुळे मदत शिबिरात आधीच स्थलांतरित केलेल्या नागरिकांना तिथेच थांबवण्यात आलं आहे. पावसामुळे धरणांचे विसर्ग वाढवले जात असताना नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यावर लक्ष केंद्रित करावं अशा सूचनाही फडणवीस यांनी दिल्या.
निसर्गाचा अंदाज घेऊन कुठे पाणी शिरू शकतं याचा अंदाज घेऊन त्या लोकांना पहिले बाहेर काढणं अशा प्रकारचा देखील प्रयत्न आहे. उद्याचा दिवस, परवाचा दिवस, विशेषतः उद्याचाही दिवस, आजचा दिवस तर क्रिटिकल आहेच, पण उद्याचाही दिवस क्रिटिकल आहे. मग हे जे काही डिप्रेशन तयार झालेलं आहे बे ऑफ बेंगॉलमध्ये ते कमी होत जाणार आहे आणि त्याच्यानंतर परतीचा पाऊस असेल, त्यामुळे पुढचे दोन तीन दिवस अलर्ट मोडवर राहून कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा कमीत कमी हानी होईल अशा प्रकारची व्यवस्था करायला आपण सांगितलेली आहे. आणि हे सगळं होत असताना लोकांना जी काही मदत करायची आहे ते जास्तीत जास्त मदत करण्याची सरकारची मानसिकता आहे. म्हणून आपण हे देखील सांगितलं आहे की सरसकटच पंचनामे त्या ठिकाणी करा, लिनियंट राहा, कुठेही फार कायद्यावर बोट ठेवून, फार नियमांवर बोट ठेवून लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नका. त्यामुळे त्या संदर्भात एकूण सगळ्या नुकसानीची माहिती आमच्याकडे आल्यानंतर अधिकची काय मदत करायची आहे त्याचा निर्णय सरकार करेल.